तर ज्यावेळेस नागाला असं काही धोक्याचं चिन्ह वाटतं, त्याला धोका वाटला, तर त्यावेळेसच तो त्याचा फणा वगैरे आणि ॲग्रेसिव्ह मोडमध्ये असतो. कुत्रा पण होता, पण त्याला ते कुत्र्यांमुळेच नाग येत होता. त्यांनी मला फोन तशी माहिती दिली होती आपल्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भाऊंनी फोन केला, सागर भाऊ आपले आनंदवाडीचे. आपण आता सिन्नर नाशिक हायवे रोडला आलेलो आहे, शिर्डी सिन्नर हायवेला आलेलो आहे. आणि ॲव्हेंजर पार्क इथे आहे ना, बाथरूममध्ये आता काही दिवसापासून बंद पडलेलं आहे. पण मग इथं कर्मचारी असतात, ते सागर भाऊ आपले मित्र आहे. आडनाव काय सागर? लहान आहे. तर हिनी इथं पाणी घेऊन जात असताना इथे एक साप बघितलं बाथरूममध्ये. आपण येऊन बघितलं तर विषारी वर्गात तुम्ही बघू शकता डायरेक्ट कसा खतरनाक मागून. तर बाथरूमच्या दरवाजाच्या लगतच तुम्ही बघू शकता कसा बरोबर
प्रकारे. तर आतमध्ये यायचं कारण का आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात साप हा गरमीची थंड जागा शोधत असतो. बघू शकतात बंद पडलेलं बाथरूम आहे. ज्यावेळेस थंड जागा असते त्या जागेमध्येच तो साप येत असतो. ते आपले मित्र आहे सागर भाऊ, तेच शूटिंग काढतात आता.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
दिसू राहिलं ना.
मित्रांनो, बघू शकता कसा कोबरा झालेला साप बाथरूममध्ये.
अक्षय. ए पुरण पकड.
जवळ आहे ना, जवळ आहे.
तुमचे फाटू राहिले ना काय?
ये जवळ. होतंय ना?
हा.
तर मित्रांनो बघू शकता, ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह होतं तर तो त्याचा फणा काढत असतो आणि धोक्याचा एकदम त्याला अलगद रीतीने आपण काढलेला आहे बाहेर. बघू शकतात कशा प्रकारे तो आतमध्ये ॲग्रेसिव्ह होता आणि चांगला साईज पण फुल साईजमध्ये. मित्रांनो, त्याला आपण बाहेर काढलेलं आहे कोबरा जातीच्या सापाला. त्याला बाहेर घेऊ अंगणामध्ये. फुलच ॲग्रेसिव्ह आहे.
भैया, झाकण खोले.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता नाग कशा प्रकारे ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तो त्याचा फणा काढत असतो. फुल ॲग्रेसिव्ह झालेला आहे. आपल्या इकडे नाग तसं इंडियन स्पेक्टिकल कोबरा आणि प्रॅक्टिकल म्हणायचा अर्थ का का त्याच्या पाठीमागे मार्क असतो. मोबाईल
प्रॅक्टिकल मार्क असा असतो का इतर शत्रूंना तो बेवडण्यासाठी, घाबरण्यासाठी करत असतो.
अटॅकच्या मोडमध्ये काय?
अटॅक मुवमेंटमध्ये फुल ॲग्रेसिव्ह मूव कोबरा बघू शकतात. फुलच ॲग्रेसिव्ह आणि फुलच की आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात साप आढळत असतात. हलू नका कोणी. उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात गारवा,
हे अक्षय हालू नका.
गारवा जिथं गारवा असेल तिथं साप येत असतो. तर बघू शकतात किती ॲग्रेसिव्ह फुल किती.
पूरा व्हिडिओ निकालना तेरे मोबाईल में पूरा.
तर तो भयभीत पण झालेला माझा अंदाज इथं कुत्रा पण त्याच्या पाठीमागा लागलेला असावा. हा सागर, तो खूपच ॲग्रेसिव्ह आहे.
मी खाली गेलतो.
तर ज्यावेळेस नागाला असं काही धोक्याचं चिन्ह वाटतं, त्याला धोका वाटला, तर त्यावेळेसच तो त्याचा फणा वगैरे आणि ॲग्रेसिव्ह मोडमध्ये असतो. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर माहिती देत असतो, कामगार वर्गांना सगळ्यांना सांगत असतो
हलू नको तू.
का काम करताना किंवा कुठं काही काम करत असताना काळजीपूर्वक काम करा, कुठं फिरताना सुद्धा काळजीपूर्वक फिरत जा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.
पूरा तेरे मोबाईल.
तर सागर पाण्याचे बकेट घेऊन येत होता ना, तर बाथरूमच्या बाजूला तिथे होता आणि कुत्रा पण होता, पण त्याला त्या कुत्र्यांमुळं नाग येत होता. त्यांनी मला फोन तशी माहिती दिली होती आपल्याला. तर आपण त्या नागाला सुखरूपरीतीने बॉटलमध्ये पॅकिंग करू आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ. आणि जर का आपल्या परिसरात अशी काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. विनाकारण कुठलाही साप पकडायचा प्रयत्न करू नका. साप पकडायच्या नादामध्ये सर्पदंश होणार किंवा मारायच्या नादामध्ये. काही साप पकडण्यासाठी एक प्रशिक्षण, एक सापाबद्दल योग्य ती माहिती लागत असते. तर आपण त्याला बरणीमध्ये पॅक करू आणि त्याच्या नॅचरल एरियामध्ये आपण त्याला नेऊन सोडून देऊ. तर आता उन्हाळा चालू आहे, तर प्रत्येकाने घराचा आजूबाजूचा परिसर आणि जे काही आपल्या घराच्या आजूबाजूला विटाचा ढिगार, दगडाचा ढिगार म्हणा किंवा सरपणाचा ढिगार असं त्या ढिगाऱ्याला थोडं हालचाल करा, म्हणजे जेणेकरून साप तिथं लपण्यासाठी किंवा आश्रय घेण्यासाठी शिकारीच्या नादामध्ये, म्हणजे जेणेकरून आपल्या घरापाशी उंदरं बेडका असतात, त्या उंदरं बेडकाला खाण्यासाठी तो येऊन बसतात तिथं. तर प्रत्येकाने काळजी घ्या. तर आपण सुखरूपरीतीने आता बरणी बॉटलिंग करू आणि त्याला पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ लागेल. व्हिडिओ जर तुम्हाला असे आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
काटिंग वर काय हो?
नाही रे, काठी मारला का? तेव्हा चांगलं लागतं.